नाशिक जिल्हा पुन्हा एकदा उजळला, पण यावेळेस घराघरात नाही तर गडावर. सकल मराठा परिवाराने साजरा केला रामशेज किल्ल्यावरचा दीपोत्सव. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज आणि स्वराज्यासाठी प्राणार्पण करणाऱ्या असंख्य मावळ्यांच्या स्मृतीने हा ऐतिहासिक किल्ला आज दिव्याच्या प्रकाशात झळकून निघाला.
ज्या किल्ल्याने मुघलांना तब्बल साडेसहा वर्षे रोखून ठेवलं तोच रामशेज किल्ला. आज त्याच गडावर स्वराज्याचा दीप पुन्हा प्रज्वलित झाला. एकशे एक टेंभे, एक्कावन्न मशाली आणि तब्बल एक हजार एक दिव्यांनी सजला संपूर्ण गड. प्रत्येक दिव्यामागे होती स्वराज्यावरील श्रद्धा आणि अभिमान. दुपारी पावणे चार वाजता हजारो शिवप्रेमी पायथ्याशी जमले आणि गड चढाईचा प्रारंभ झाला. गडावर पोहोचल्यावर झाली साफसफाई, सुंदर रांगोळ्या आणि पारंपरिक वाद्यांच्या निनादात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पालखीची भव्य मिरवणूक निघाली. गडावर ध्वजपूजन, महाद्वार सजविणं आणि शिवमूर्तीवर झालेली पुष्पवृष्टी या साऱ्याने वातावरणात उत्साह आणि भक्तीचा संगम निर्माण झाला. संध्याकाळ होताच फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांचा निनाद आणि जयघोषांनी संपूर्ण गड दणाणला. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे या दीपोत्सवात शिवचरित्रकार साक्षी ढगे आणि समाधान हेगडे पाटील यांच्या प्रेरणादायी व्याख्यानांनी शिवभक्तांची छाती अभिमानाने भरून आली. लहान थोर, महिला, वृद्ध सगळ्यांचा एकच संदेश, हिंदवी स्वराज्याचा दीप अखंड प्रज्वलित राहो. या कार्यक्रमात सह्याद्री प्रतिष्ठानच्या मावळ्यांनी सक्रिय सहभाग घेत गड जिवंत असल्याचं आणि मराठी मनात आजही स्वराज्याचा तेजोदीप पेटलेला असल्याचं दाखवून दिलं. रामशेज उजळला, पण खरं पाहता उजळलं ते मराठी स्वाभिमानाचं प्रतीक. दीपांच्या प्रकाशात झळाळलेला गड आणि स्वराज्याच्या जयघोषात न्हालेलं नाशिक जिल्हा, हेच खरं महाराष्ट्राचं तेज आहे. रामशेज किल्ल्यावरचा दीपोत्सव फक्त एक उत्सव नव्हता, तर तो होता आपल्या इतिहासाला, संस्कृतीला आणि स्वाभिमानाला दिलेला अगाध मानाचा मुजरा.